नमस्कार, saanvi's healthy रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग खुसखुशीत अशी तिळाची पोळी. ही पोळी 2 ते 3 दिवस आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही. जर तुम्ही दूरच्या प्रवासाला जाणार असाल तर नक्कीच तुम्ही ह्या पोळ्या बनवून नेऊ शकता. तुमच्या घरी जर लहान मुले असतील तर त्यांनाही नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सारण बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 1 आणि अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. त्यासाठी आपण 1 वाटी किसलेला गूळ वापरणार आहोत आणि वेलची पूड, याच्यामधील आपण फक्त 1 चमचा वेलची पूड वापरायची आहे. आता आपण तीळ भाजून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 1.5 वाटी तीळ घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम ही कमी करून तीळ भाजून घेऊया. तीळ जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर त्याला कडवटपणा येतो. आता तीळ थोडेसे तडतडायला लागलेले आहेत. गॅस बंद करूया. तीळ एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. तीळ थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करायचे. सुरुवातीला फक्त तीळच आपण बारीक करून घ्यायचे आहेत. आता तीळ बारीक झालेले आहेत आणि आता याच्यामध्ये गूळ ॲड करून पुन्हा बारीक करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या पोळ्या अजिबात फुटणार नाहीत. आता हे सर्व व्यवस्थित बारीक झालेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा वेलची पूड ॲड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपण कणिक मळूया. त्यासाठी 1 वाटी मैदा, 2 वाटी गव्हाचं पीठ हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे. आपण ही कणिक 15 मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवणार आहोत, त्यामुळे नंतर ही थोडीशी पातळ होते. त्यामुळे सुरुवातीलाच मळताना घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. कणिक जर जास्त पातळ झाली तर आपल्याला पोळ्या ह्या व्यवस्थित लाटता येणार नाहीत. आता 15 मिनिटांनंतर कणकेचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची पारी बनवून घ्यायची. याच्यामध्ये सारण आपल्याला भरपूर भरून घ्यायचं आहे आणि हा उंडा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. ज्या ठिकाणी आपण बंद करणार आहोत त्या ठिकाणीच आपण हात ठेवून हळूवारपणे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे सारण भरलेलं आहे ते व्यवस्थित सगळीकडे पसरेल. आता उंड्याला पीठ लावून याची पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटत असताना आपण हळूवारपणे लाटून घ्यायची आहे, म्हणजे ती फुटणार नाही आणि व्यवस्थित त्याच्या कडा देखील लाटून घ्यायच्या आहेत. आता पोळी लाटून तयार आहे आणि तुम्ही पाहू शकता याच्यातील सारण अजिबात बाहेर आलेलं नाही. आता आपण ही भाजून घेऊया.
हे बघा, आपली पोळी ही खूप छान फुगलेली आहे आणि आता आपण या पोळीला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तेलसुद्धा वापरू शकता, परंतु तूप लावल्यामुळे खूप छान चव येते. तयार आहेत आपल्या खमंग खुसखुशीत अशा तिळाच्या पोळ्या. तुम्ही पाहू शकता आपल्या पोळ्या ह्या किती छान झालेल्या आहेत आणि सगळीकडे सारण देखील व्यवस्थित पसरलेलं आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.